नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे आठ, नऊ आणि दहा जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले असून ही पोषक स्थिती महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस, काही भागात मध्यम, काही भागात हलका तर काही भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून अरबी समुद्राकडून येणारे आर्द्रतायुक्त वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तर पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यात काही भागामध्ये हवामान उष्ण राहील तर काही भागामध्ये अचानक जोरदार पाऊस कोसळणार आहे. काही भागात वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर आठ, नऊ आणि दहा जून दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाजा तमिळनाडूकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. केरळ आणि कर्नाटक राज्याच्या किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेशाच्या बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रातील कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये वातावरण उष्ण राहून काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी जोरदार बघायला मिळणार आहे. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, बंडा, रामगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अल्डोना, बेडशी, मोपासा, बिचोलिम, अंजुनियम, वलपई, तिक्सा, वास्कोदगामा, पणजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मडगाव, कुचकोडे, रिओना, जागवे इकडे मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटुरगुंजी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. चांदगड, अंबोली, सावंतवाडीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. महापण, कुडल, वायगणी इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुडल, कडेगाव, पटेगाव, तिळा, कणकवली, वायगणी, पोंडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि राधानगरी, कडेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, बिद्री, मुरगुड, जैनवाडी, कागल सलगा, चिकोडी, संकेश्वरा, कुरणवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, पोरवाळा, संगळूर, कोल्हापूर, किनी कोडाली, अष्टा मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कोकुलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेढा, उडाले, कोयना, पटण, अरळ, अरवाडे इकडे मध्यम स्वरूपात राहील. सरवडा, लोटे, चिपळूण, खेड, सागदेव, घोगरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे हेडवी, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव, मंदनगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, औंधपूर, शिवली मध्यम स्वरूपात राहील. उमराज, कराड, कडेगाव, मेढा, उडाले, रामपूर, पलूस मध्यम पावसाचा अंदाज राहील. विटा, खानापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि सांगली जिल्ह्याकडे देसिंग, कोची, नागज, दागलपूर, बिलर्जत, कानामडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, इचलकरंजी हलका मध्यम राहील. श्रीगोपी, कुडाची, मंगसुळी, रायबाग, हिडकल, देवणकाटीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे गिरडीला मध्यम स्वरूपात येईल. चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची, मौद बुद्रुक, वेलापूर, म्हसवड इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पंढरपूरला हलका राहील. कुरुबिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुष्टी, वलसंग, अक्कलकोट, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, वडोला, चांदवडी, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. शेतपल, अंगार, कुरवाडी, अरणगावलाही मध्यम स्वरूपात राहील. विरबंग, पाणीगाव, वार्षिलाई जोरदार स्वरूपात राहील. परंडा, सेलसेस, करमाळा, खोंडेस, भिगवण, वांगी, केरन, इंदापूर, भिगवण या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी आणि मौद बुद्रुक, पिलवी, म्हसवडलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बराड, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. तसेच अद्राकी, लोणात, नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज करमाळा, राशीन, मिरजगाव, बिटकेवाडी मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, काडाष्टीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव हलका राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भालवानी इकडे हलका राहील. आणि धनगरवाडी, शिरव, वामरीला हलका राहील. आणि तसंच घोडेगाव, बनास, नेवासा ढगाळ स्थिती राहील. देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अल्याणे, टाकळी, भालवानी, मजुन्नर, ओतूर, गरवाडी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाडा, मनसर, कवठे, पाबल, मलटण आणि शिक्रापूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, आळंदी, पुनावले, वाघोली, दायरी मध्यम स्वरूपात राहील. शिवापूर, सासवड, जेजुरी, खेटवल्ले, मारगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बोर, शिरवा आणि तसेच लगत इथला सवाई जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
आणि पुणे जिल्ह्याकडे टाला, इंदापूर, बिहाले, सोनापूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. चोंडी, पेंझारी, अलिबागला मध्यम स्वरूपात राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, निंजाले, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खडवली, शहापूर, खोटाले, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राटगुंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, सफाले मध्यम स्वरूपात राहील. गोडमाल, वाडा, कुडण, मान्नूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, परळी, सरोडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात राहील. पालघर, बोईसर, वाणीगाव, कासाकोरलाही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याकडे तिरडे, डुबरे, समशेरपूर आणि संगमनेर हलका राहील. आणि तसेच सिन्नर, नाशिक, निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, डोडांबे, चांदवाड या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि तसेच कळवण, ओझरलाही ढगाळ स्थिती राहील, हलक्या पावसाचा अंदाज आहे. ताराबादलाही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फारशी नाही. आणि जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, जळगाव, भुसावळ इकडे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडे असणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. वैजापूर, बारम, पुलतंबा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पैठण, ढाकेपाल, भक्तापूर, अमरापूर इकडे हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, शिवछोटा, तानवाडी, पानवाडी इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. तर बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बीड, करकंब, यलम, चौसाळा, वडवणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मांजरगावला ढगाळ स्थिती राहील आणि धारूर मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलका पाऊस राहील. गंगाखेड, गंगाखेड, पालम आणि राणीसावगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळमासा, तारकेटबोम, पातूर, खर्डा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, बरबंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी, तुळजापूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होर्टी आणि तसंच लगेच परिसर अलूर, वटगरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि तसेच उमरगा, घोटाला आणि आसपासचा परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे घेडी, चिनके, सांगोळे इकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे किल्लारी, भाटांची मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, कामेगाव, धाराशिव आणि मुरुड, घाटेगाव, लातूर मध्यम स्वरूपात राहील. बोकडा, रेणापूर, लातूर रोड, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलका पाऊस राहील. जळकोट, मोखेडलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. लोहा बुजुर्गलाही हलक्या स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही हलका पाऊस राहील. परभणीलाही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला हिंगोली, वाशिम आणि तसंच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.